नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आनंदाची गुरुकिल्ली, it's okay. परवा एक चित्रफीत बघितली, त्यात छोटी मुलगी रडत होती. तिच्यापेक्षा थोडासा मोठा भाऊ तिला म्हणत होता, खोल श्वास घे, it's okay. बाळ रडायचे थांबले. मी जवळ आहे ना, आई येतच असेल, रडू नकोस. या त्याच्या भावना तिच्यापर्यंत पोचल्या. ते दोन शब्द खूप आवडले. It's okay म्हणायचा छंद लागला. आयुष्यात it's okay प्रसंग पावलागणिक येतात, तेव्हा इतकं तर चालायचंच, ठीक आहे, स्वीकारू आणि होऊ पुढे म्हणणारे कोणीतरी असावे. नसेल तेव्हा आपणच म्हणावे. कामवाली बाई कधी सांगून कधी न सांगता येत नाही. चिडून काय करणार, काम करावेच लागते. मस्त गाणी लावून त्या तालावर काम करावे. काम आवरलं की जास्त छान काम झालं असं वाटतं. थंडी असेल तर मगभर कॉफी, उकडत असेल तर आईस्क्रीम घेऊन मजेत खावं आणि म्हणावं it's okay. घरातलं कोणी जेवायचं नाही असं स्वयंपाक झाल्यावर सांगितलं की उरलेले अन्न फ्रीजमध्ये ठेवावे, ते सुद्धा कोणतीही चिडचिड न करता. आयत्या वेळी जेवायचे नाही सांगितले, त्यांना उद्या खा सांगावे. It's okay. बरेचदा समोरचा काय सांगतोय ते आपल्याला किंवा आपण काय सांगतोय ते समोरच्याला कळत नाही, लक्षातच येत नाही. त्यावेळी शांत बसावे. थोड्या वेळाने शक्य असल्यास दुसऱ्या दिवशी सांगावे किंवा विचारावे, लवकर कळते. It's okay. खरेदीला म्हणून खास जावे आणि मनासारखी वस्तू सापडत नाही, वेळ वाया जातो, तेव्हा म्हणावं it's okay. नंतर कधीतरी अचानक ती वस्तू सहजपणे मिळते. कोणाची वाट बघत असू तर ती व्यक्ती वेळेवर येत नाही, भेटत नाही, भेटली तरी भरभरून बोलत नाही. लोक वेळ पाळत नाहीत, त्यामुळे वैताग येतो, विरस होतो, पण म्हणावे it's okay. कल्पना केलेली नसते अशी व्यक्ती भेटते, जुनी ओळख असावी, अशा अकल्पित गप्पा होतात, मस्त वाटतं, असेही होतेच की. हौसेने आणलेला ड्रेस, साडी एका धुण्यात बाद होते, हरवते किंवा त्यावर काही सांडते. लहान मुलासारखे रडू शकत नाही तरी वाईट वाटतंच. मोठे आहोत म्हणून आरडाओरडा करावा असेही नाही. खोल श्वास घ्यावा आणि म्हणावं it's okay.
एखादा पदार्थ सगळं नीट असूनही बिघडतो, वैताग येतोच, पण म्हणावं it's okay. घरातले, ऑफिसातले, नात्यातले, परिचयातले आणि ग्रुपवरचेही एकेकदा उगाच लागेल असे बोलतात. आपण हिरमुसतो. ते त्यांच्या गावीही नसतं. त्यावर फार विचार करण्यापेक्षा it's okay म्हणून सोडून देणं श्रेयस्कर असतं. आपण खूप छान तयार झालेलो असतो, कुठेतरी गेलेलो असतो, म्हणावी तशी आपली दखल कोणीच घेत नाही. त्यावेळी वैतागण्यापेक्षा it's okay म्हणणं संयुक्तिक असतं. मन लावून तासन तास खपून घरातली बाई स्वयंपाक करते. जेवणात नीट लक्षही न देता जेवून आपलीच माणसे निघून जातात. मागचा पसारा आवरत ती एकटी बसते. सोबत म्हणूनही कोणी थांबत नाही. हे घराघरातील चित्र आहे. हे योग्य नसलं तरीही मदतीच्या नावाखाली अजून गोंधळ नको असेल तर it's okay म्हणावं लागतं. कधीतरी उगाच उदास, निराश वाटतं,कशातही मन लागत नाही. रोजचं रुटीन कंटाळवाणं नीरस वाटतं. त्यात थोडासा बदलही शक्य नसतो. त्यावेळी डोळ्यासमोर एखादे आवडते दृश्य आणावे, जसे एखादा किनारा, एखादी टेकडी, एखादा प्रसंग, आणि खोल श्वास घेऊन रोजच्या कामांना नव्याने सुरुवात करावी. म्हणावे it's okay. माझी पत्नी मला म्हणाली, इतकं आध्यात्मिक, आदर्शवादी, समजूतदार वागायची अजिबातच गरज नाही. तिचं म्हणणं असे की मनाला इतका आवर घालता येत नाही, घालूही नाही. रडावेसे वाटले तर रडावे, राग आला की चिडावे, भावना इतक्या आवरू नयेत. माझं म्हणणं असं की न आवडणारे किंवा अनपेक्षित काही घडले तरी चिडचिड करून शून्य उपयोग असतो. झालेली गोष्ट बदलता येत नाही, घडणारी गोष्ट आधी कळत नाही, कळली तरी थांबवता येत नाही. फार चिडून, रडून, तक्रार करून फारसा उपयोग नसतो. प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, वाट बघण्याचा संयम ठेवावा लागतो. मग it's okay म्हणावे. सोडून द्यायला लगेच आणि नेहमी जमेल असे नसले तरी प्रयत्न करायला हरकत नाही. ही आनंदाची गुरुकिल्ली असू शकते का? विचार करून बघा. तर मंडळींनो, किती सुंदर, सोपं, साधं यांनी सांगितलेलं आहे. या लेखकांना मनापासून नमस्कार. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जरूर कमेंट करून कळवा. It's okay.